आणि राहिलेल्या ज्या मागण्या आहेत त्या शॉर्ट आउट करून त्यावर काय म्हणजे पुढून प्र-, प्रक्रिया चालू आहे या संदर्भात ते विचार करतील.
पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्याशी सुद्धा तुम्ही चर्चा केली, काय त्यांचं एकूण प्रशासनातर्फे म्हणणं होतं? कदाचित या सगळ्या चर्चेनंतर आपण तरी सुद्धा या अन्नत्याग आंदोलनावरती ठाम राहाल?
नाही, हे आंदोलन तर आपलं चालू आहे, चालूच राहणार आहे, परंतु ह्या ज्या मागण्या आहेत आपल्या सात, त्या मागण्यासंदर्भात ही एक मागणी झाली. परत आरोपी पकडण्यासंदर्भातली एक मागणी आहे, ही केस अंडर ट्रायल आणि फास्ट ट्रॅक कोर्टात चालावी यासाठी एक मागणी आहे आमची. आणि बाकी ज्या काही दोन तीन मागण्या आहेत या पोलीस प्रशासनाशी संबंधित आहेत, त्यावर त्यांनी काल आमच्याशी चर्चा केलेली आहे एस पी साहेबांनी. आत्ता गावकरी आणि जे काही शिष्टमंडळ आहे ते चर्चा करून पुढील काय आम्हाला निर्णय घ्यायचा आहे ते आम्ही घेऊ.
पण
आता जे निकम यांची नियुक्ती झाली त्याकडे कसं पाहता? सकारा सकारात्मक पाऊल उचलतंय शासन तुमच्या सगळ्या मागण्यावर?
नाही नाही आपण आभार मानण्यापेक्षा आपण मागणी केलेली आहे आणि त्यांना पण न्यायाच्या भूमिकेत जे शब्द दिलेले मुख्यमंत्री साहेबांना त्याच्या, त्याच्या संदर्भातच एक पाऊल आहे हे, असं आम्ही समजू.
पण मुख्यमंत्र्यांच्या या भूमिकेकडे कसं बघता? कारण हे तेच गृहमंत्री आणि मुख्यमंत्री ज्यांनी सभागृहामध्ये आपल्याला आश्वासित केलं आणि Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये कुठल्याही आरोपीला आम्ही सोडणार नाही, किंबहुना त्या संदर्भातले कडक कारवाई करू असं म्हटले होते, आणि तेच आता मुख्यमंत्री ट्विट करतायत किंवा सांगतायत की उज्ज्वल निकम जे महत्वाचे विशेष सरकारी वकील म्हणून या प्रकरणात राहतील.
हम्म. त्यांनी दिलेल्या शब्दावरच आपण आजपर्यंत आहेत. आपण काल देखील आंदोलनाला बसण्याच्या अगोदर मी काय बोललो होतो तुम्हाला की आपला कुणालाही त्रास द्यायचा मानस नाही, आपण कुणालाही त्रास देणार नाहीत. जो आत्मक्लेश आहे तो आपण स्वतः करून घेणार आहोत. आणि हे जे काही नियुक्ती झालेली आहे सरकारी वकिलांची, वकील साहेबांची, त्याचं स्वागत आहे. आणि आम्हाला आमची एकच भावना आहे की कुठेही कसर न पडू देता, कसूर न पडू देता आम्हाला न्याय द्या. न्यायाच्या भूमिकेत जसं तुम्ही आजपर्यंत राहिलात, आम्हाला अपेक्षित जसं आहे तसं तुम्ही शेवटपर्यंत राहा, अशी आमची प्रमुख मागणी.
पोलीस अधिकारी देखील तुम्हाला आता भेटण्यासाठी या ठिकाणी आले होते, काय त्यांनी निरोप दिलाय? कोणी प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी येऊ शकतात?
एस पी साहेबांना जे काय मला काल फोनवर बोलणं झालं त्या संदर्भात जे पत्र दिलं होतं पी आय वैभव पाटील साहेबांनी, त्यांचं म्हणणं असं आलं होतं की ह्या सगळ्या जे तुमचे इन्व्हेस्टिगेशन काही राहिलेले आहेत, ज्या उणीवा आहेत, त्या तुम्ही कधीपर्यंत देणार आहेत? तर मी त्यांना सांगितलं की मला दोन दिवसाचा वेळ द्या, म्हणजे व्यवस्थित ड्राफ्ट बनवून मी त्यांना देईल, मग त्याची माहिती म्हणजे घेण्यासाठी त्यांना कालावधी दिला जाईल किंवा त्यांनी एक चार आठ दिवसामध्ये आम्हाला ती सगळी माहिती देतील. आणि ह्याच्यात काही जे सुरुवातीपासून ज्या चुका झालेल्या आहेत, चुका म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगतो की सहा तारखेला जर ॲट्रॉसिटी दाखल केली असती केजच्या पी आय साहेबांनी तर हे पुढील कुठलाही प्रकार घडला नसता, परंतु त्यांना तसं न केल्यामुळे या सगळ्या घटना पुढच्या घडल्या. अशा काही प्रकारचं जे आमचं काही आमच्याकडे जी माहिती आहे ती आम्ही तिथं पोहोच करणार आहोत.
बाळासाहेब कोले यांना सुद्धा विशेष सहाय्यक वकील म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे, म्हणजे दोन पातळीवरती.
जे मागणी आपली होती उज्ज्वल निकम हे याचं विशेष काम बघतील आणि त्यानंतर सहाय्यक म्हणून बाळासाहेब कोल्हे हे काम बघणार आहेत.
नाही, आता त्या संदर्भात आम्हाला विचार करावा लागेल की म्हणजे कसं याकडे आपण बघायला पाहिजे किंवा आपल्याला काय योग्य आहे किंवा समजा अतिरिक्त भार दिल्यावर काही इकडे परिणाम होऊ शकेल का, याविषयी आम्ही सगळी सविस्तर चर्चा करून पुढील निर्णय घेणार आहोत.
Okay, thank you.